नमस्कार yt family, आज आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये. अ, मानाचे पाच गणपतीचं आज आपण दर्शन घेणार आहोत. अ, जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी शूट करेल, कारण गर्दी भरपूर आहे. आणि एक मी इथे सजेशन करेल की अम, जर कोणी धायरीवरून वगैरे येणार असेल तर शनिवार वाड्याच्या इथं उतरून मग मधून चालत जाऊन अ, चालत जावं लागेल, कारण ट्रॅफिक भरपूर आहे आणि सगळ्यांनी गर्दीची खूप काळजी घ्या.
हे दिले पैसे दिले. हाय.
हाय, सगळ्यांनी अ, मानाच्या पाच गणपतीचं आमच्यासोबत दर्शन घ्या. तर चला, इथे आता शनिवारवाडा, आता इथे अ, शनिवारवाड्याच्या इथून मधून चाललेलो आहोत. बाहेरूनच मी तुम्हाला शनिवारवाडा दाखवते कसा आहे ते. हसरे <laughs> हे पहा शनिवारवाडा.
किती कॉटन कॅन्डी.
खास आपण शनिवारवाड्याचा एक अ, वेगळा असा ब्लॉग करूयात नंतर, खास असा स्पेशली.
ते हे दाखवा ना त्याच्यामध्ये फ्लॅग फ्लॅग.
हां, आणि आपला अ, तिरंगा मी दाखवते तुम्हाला. खूप छान भारताचा तिरंगा खूप सुंदर असा द- फडकतोय. एक अ, पहा.
आतून घे ना, आतून. मी बाहेरच आहे. आतमध्ये आतमध्ये घे.
शानमध्ये असा हा आपला तिरंगा फडकतोय. पहा शनिवारवाड्याच्या इथे खूप सुंदर वाटतंय, खूप भारी वाटतंय. शनिवारवाडा आहे हा आपला. हा आता आपण ऍक्च्युली गणपतीच्या दर्शनाला चाललो, त्या- त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही. पाहू नंतर आपण. इथून एंट्रन्स आहे. इथून पहा शनिवारवाड्याची इथून आतमधून एंट्रन्स आहे. आणि आपण जो अ, एकदम दिमाखात शानमध्ये जो अ, ध्वजा आपला आपला जो तिरंगा फडकताना पाहिला ना, तो पहा. हे पहा,
कुठे गेला?
मस्त तिथं असा हा तिरंगा फडकतोय. आपला अभिमान असलेला असा भारतीय तिरंगा झेंडा खूप अभिमानाने शनिवारवाड्यात फडकत आहे. भारताचा आपला हा आन मान शान असलेला तिरंगा आहे, खूप सुंदर आहे असं फडकतोय.
घेतलं का?
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं
मस्त फडकतोय ना हे,
हो
पुन्हा एकदा आपले
मस्त
ना, स्ट्रेट एकदम
youtubechannel at
वाटतंय खरंच, खूप
नाही का, खाली
the rate Trupti
छान,
नाही हे झालं.
Hingmire cooking ब्लॉगिंगवरती.
खूप छान वाटतंय,
सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट
प्रॉपर असं ते
प्रॉपर एकदम हे होतंय.
असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते आणि आजच्या पहिल्या गणेशोत्सवाच्या ब्लॉगला सुरुवात करते.
गेटचं घे शनिवारवाड्यात. काफी मोठं पण असेल ते, पण ते
शनिवारवाडा आहे पहा हा. आपण नंतर याचा एक ब्लॉग करूया येऊन स्पेशली.
आजचा हा आपला गणेशोत्सवाचा पहिला ब्लॉग आहे.
ऊन भरपूर आहे, भरपूर ऊन आहे. कसबा गणपतीच्या इथे आता आपण आलेलो आहोत. एंट्रन्सच्या इथे उभा आहोत. पहा इथे समोर दिसत असेल एंट्रन्स आहे. तर चला आतमध्ये जाऊ. चला.
आपले पुण्याचे ग्रामदैवत असलेला मानाचा पहिला गणपती कसबा गणपती यांच्या दर्शनाला जाण्यासाठी इथून प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेलं की समोर आपल्याला दिसतो तो म्हणजे नवग्रह मित्र मंडळाचा गणपती दिसतो.
पाहायला कमी आहे, हा वेगळा.
पहा,
तो पालखीतला आतमध्ये
हा नवग्रह मित्र मंडळच आहे ना,
आपण आपल्या या ब्लॉगमध्ये नवग्रह मित्र मंडळ गणपतीचे दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपला पुण्याचा जो
आतमध्ये असतो तो.
कसबा पेठेतला हा नवग्रह मित्र मंडळ.
मानाचा पहिला गणपती आहे, पुण्याचे ग्रामदैवत असलेला कसबा गणपती, त्याचे दर्शन घेणार आहोत.
ग्रह मित्र मंडळच्या इथे आहोत आता आपण.
तर चला तर मग आपण आता इथे नवग्रह मित्र मंडळ गणपतीच्या इथे आलेलो आहोत. इथून आतमध्ये प्रवेश करत आहोत. सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे पहा, पण उत्कृष्ट असं डेकोरेशन केलेलं आहे. मूर्ती सुद्धा गणपतीची खूप सुंदर सुबक आहे पहा, खूप प्रसन्न वाटते. आणि बाजूने ही सुबक अशी गणपतीची मूर्ती, आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत.
रांजण महा रांजणगाव महागणपती, ओझर ओझरचा विघ्नेश्वर, तसेच
आपल्या महाराष्ट्रात असलेले अष्टविनायक गणपती त्यांचे सुद्धा इथे आपल्याला दर्शन घडते पहा.
इथे लेण्याद्री गिरिजात्मज, येऊरचा चिंतामणी, तिथे आहे मोरगावचा मयुरेश्वर, सिद्धिविनायक सिद्धिविनायक, पालीचा बल्लाळेश्वर, महडचा वरदविनायक, टिळकांनी.
अशा पद्धतीने नवग्रह मित्र मंडळाच्या गणपतीचे आपण दर्शन घेतलेले आहे.
आता आपण पुण्याच्या पहिल्या मानाच्या गणपतीच्या इथे आलेलो आहोत दर्शनासाठी. चला तुम्ही सुद्धा आमच्यासोबत दर्शन घ्या.
आले माझ्या गुरुदेव, तुमची मूर्ती ध्यानात त्यांचा लागे ना अंत.
नंबर लाव.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. आधी नारायणी उठ भवानी त्रिभुवन जननी नारायणी भवानी आदि नारायणी भवानी होऊ दे.
त्याच्या समोरच मानाचा पहिला कसबा गणपती आहे, ते मंदिर आहे समोर, पण हे सभा मंडप आहे पहा मानाच्या पहिल्या गणपतीचं, कसबा गणपतीचं.
अखंड चालो प्रकाश सागर ध्यानी मनी स्वप्नी भवानी आदि नारायणी भवानी आदि नारायणी भवानी आदि नारायणी भवानी.
इथे आतमध्ये पालखीमध्ये विराजमान झालेले आहेत मानाचा आपला पहिला गणपती कसबा गणपती.
त्रिशूलधारी रणचंडी तू महिषासुरमर्दिनी मुक्त रूपे तुझीच संजीवनी भवानी आदि नारायणी भवानी आदि नारायणी भवानी भवानी आदि नारायणी भवानी आदि नारायणी भवानी आदि नारायणी भवानी आदि नारायणी. कशी करावी स्तुती कळेना कसे तुला गावे, कशी करावी जन्मदात्रीला कसे आहे पावन संकीर्तनी भवानी आदि नारायणी.
पा मोरया. हा मानाचा पाच आपला पहिला गणपती आहे.
तुझ्या
हा आपला पुण्यातला मानाचा पहिला गणपती आहे. पुण्याचा ग्रामदैवत असलेला कसबा पेठेतला हा पुण्यातला मानाचा गणपती आहे.
तुझ्याच गुणी जन्म लाभू दे राघवा तुझ्याच गुणी जन्म लाभू दे. विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल.
माझ्या मागे दिसत आहे ना हे मंदिर आहे पहा, पुण्याच्या ग्रामदैवत असलेलं मानाच्या पहिल्या गणपतीचं.
अशा पद्धतीने पुण्याचं ग्रामदैवत असलेला मानाचा हा पहिला गणपती पुण्याचा कसबा पेठेतला, त्याचं आता आपण दर्शन घेतलं. अ, दुसरा एक मूळ स्वयंभू जिथं अ, मानाचा पहिला गणपती आहे तिथे आतमध्ये शूट करायला त्यांनी परवानगी दिली नाही, पण जो पालखीतला गणपती होता त्याचं मी तुमच्यासोबत अ, शेअर केलेला आहे. तर चला आता आपण दुसरा गणपती पाहू.